आपल्यासोबत सर्व उपोषण करतात. उपोषण तिसरा दिवस आहे आज. अन्न नाही, पाणी, लोकांनी पाणीसुद्धा सोडलं आहे. एक व्यक्तीला ॲडमिट करण्यात आलं, स्ट्रेचरसुद्धा नव्हतं या ठिकाणी. नेमकं व्यवस्था नाही आहे का इथं म्हणजे?
इथं कसल्याच प्रकारची व्यवस्था नाही. आज उपोषणाला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आज तिसरा दिवस आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्या समर्थनासाठी अनेक उपोषणकर्ते बसलेले आहेत, पण त्यांची इथं अतिशय गैरसोय आहे, म्हणजे कसलीच नाही. आता एक पेशंट, एक जणाची तब्येत खालावली होती, त्यांना न्यायला इथं स्ट्रेचरसुद्धा नव्हतं.
कसं नेलं मग?
सतरंज, अक्षरशः सतरंजी उचलून आम्हीच नेलं आहे. तिथं त्यांची लोकंसुद्धा नाहीत, म्हणजे आरोग्य विभागाची नाहीत ना पोलीस प्रशासन.
त्यांचे नर्स वगैरे म्हणजे बॉय?
कुणीसुद्धा नव्हतं इथं, कुणीसुद्धा नव्हतं इथं. आम्हीच त्यांना उचलून आता ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं थोडक्यात. इथं कुठल्याही पद्धतीचं सोय नाही आत्तापर्यंत, एकदम गैरसोय आहे इथं.
कुठेतरी सरकार दुर्लक्ष करायला लागले का म्हणजे गोष्टींना या?
हा हा 100% दुर्लक्षच करतंय का, कारण इथं इतकं मोठं महाराष्ट्रातलं इतकं मोठं इथं उपोषण चालू होत आहे, तरीसुद्धा इकडं कुणाचंच लक्ष नाही. सरकारच्या मनात नेमकं काय चाललंय काय समजायला मार्ग नाही. सरकारने जर ठरवलं असेल आमचं जीवच घ्यायचं, तर सरकारने एक आकडा द्यावा आम्हाला, तुमचं एवढे एवढं जीव द्या, तर आम्ही तयार आहे त्यांना जीव द्यायला सुद्धा.
म्हणजे सरकारने ठरवावं, जर त्यांना माणसंच मारायचे मराठ्याचे, त्यांनी सांगावं आम्हाला एवढी माणसं मारायचे आम्हाला मराठ्याचे.
तर हा महाराज, आम्ही जीव द्यायला तयार आहे, सरकारने फक्त आकडा सांगावा आम्हाला.
म्हणजे जेव्हा की सरकारची गव्हर्नमेंटची जिम्मेदारी असते, जेव्हा आपण उपोषणाला बसतो, एका एका उपोषणकर्त्याला एक नर्स म्हणजे बॉय देणं, त्यांचा डॉक्टर देणं, ॲम्ब्युलन्स, स्ट्रेचर, सर्व व्यवस्था करणं.
हो, तशी कुठल्याही पद्धतीची इथं व्यवस्था केलेली नाही होती. ती व्यवस्था देणं गरजेचं आहे सरकारनं, पण कुठल्याही पद्धतीचे आम्हाला इथं त्यांनी व्यवस्था दिलेली नाही किंवा आमची सोय केलेली नाही त्यांनी.
म्हणजे कुठेतरी हे आंदोलनावर मराठ्यावर या ठिकाणी अन्याय व्हायला लागला आहे आज.
हो, 100% तसंच म्हणलं तर काय जाणून बुजून केलं जातं हे, कारण परिस्थिती इथं आत्ता पेशंटची परिस्थिती अतिशय नाजूक झाली होती आहे का अक्षरशः त्याला.
म्हणजे जाणून बुजून केलं जातं हे. ते एक लेडीजला पण चक्कर आली होती मग.
हो, लेडीजला पण चक्कर आली होती. त्यांच्याकडे बघायला महिला नर्स नाही, महिला नाही किंवा जेंट्स पण इथं कोण नाही. इथं नर्सची सुद्धा गरज आहे. इथं महिला सुद्धा बसलेल्या आहेत उपोषणाला. इथं कुठली नर्स वगैरे कुणी सुद्धा नाही. मग त्यांचं जर काही कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण आहे? हे जे शांततेत आंदोलन चाललंय त्याचा जर उद्रेक झाला तर त्याला जबाबदार सरकार राहणार.
धन्यवाद.